नमस्कार मित्रांनो.
पुरुषांनीही असंच असायला हवं. तुमचा पाठलाग तिच्या आकर्षणाला मारतो, पण जेव्हा तुम्ही मागे हटता तेव्हा ती पोकळी तिला जाणवते आणि तिच्यात आकर्षण पुन्हा जागृत होतं. म्हणूनच जर तुम्हाला वाटतं की तिने तुम्हाला हवं तर तिच्या मागे धावणं बंद करा. आणि ती तिथूनच सुरू होते जिज्ञासा, नियंत्रणाचा खेळ. मित्रांनो, दूर जाणं किंवा भावनिक अलिप्तता, ज्या क्षणी तुम्ही तिला मग तुमच्या आयुष्याच्या केंद्रातून काढून टाकता आणि मागे हटता त्या क्षणी तिच्या मनात प्रश्नांची मालिका सुरू होते. याने मला इग्नोर का केलं? याला माझी गरज नाही का? मी खरंच एवढी सहज दुर्लक्षित करण्यासारखी आहे का? मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही तिच्यासाठी उपलब्ध होता तोपर्यंत नियंत्रण तिच्या हातात होतं. तिला माहीत होतं तिला माहीत होतं तिला माहीत होतं की कधी, किती आणि कसं वागायचं. पण तुम्ही दूर जाताच हे नियंत्रण तिच्या हातून काढून घेता आणि आता ती अनिश्चित बनते आणि ही अनिश्चितता तिच्या मनात तुम्हाला पुन्हा आणते. तिला तुम्हाला मिस करण्याची गरज नाही, तिला फक्त गमावलेला कंट्रोल परत हवा असतो. हे लक्षात ठेवा, अलिप्तता हे तिला शिक्षा देण्यासाठी नाही, ती तुमच्या आत्मसन्मानाला परत मिळवण्यासाठी आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला भावनिकरित्या मागे खेचता तेव्हा तुम्ही तिला सिद्ध करता की तुम्ही तिला गमावण्यास घाबरत नाही आणि हाच आत्मविश्वास, हीच ताकद तिला चुंबकासारखी खेचते. तुम्ही आता ते बिचारे नसता ज्याला दुर्लक्षित केलं जाऊ शकतं. तुम्ही आता ते मजबूत पुरुष बनता ज्याला गमावण्याची भीती तिला सतावते. तुम्ही अचानक रहस्यमय आणि सहज त्या न मिळणारे बनता. आणि या खेळाला सर्वात मोठा फसवणुकीचा मुद्दा म्हणजे परत ती तिचं परत येणं प्रेमातून नाही तर अहंकारावर आधारित असतं. हे सर्वात कटू सत्य आहे. जेव्हा ती परत येते आणि गोड शब्दांनी बोलते तेव्हा बहुतेक पुरुष लगेच भावनिक होतात आणि हे विचार करतात की अखेर तिला माझ्या प्रेमाची किंमत कळाली. पण मित्रांनो, जरा थांबा. जर खरंच खरंच प्रेम होतं तर तिने तुम्हाला सोडलं का? वास्तव हे आहे की तिच्या परत येण्यामागे अनेकदा तिचा अहंकार असतो. जेव्हा तुम्ही पुढे जाता, यशस्वी होता, आनंदी दिसता तेव्हा तिच्या अहंकाराला थेट आव्हान मिळतं. ती सहन करू शकत नाही. ज्या व्यक्तीला ती तिच्या नियंत्रणात समजत होती तो तिच्याशिवाय आनंदी आणि यशस्वी कसा? तिला तो खात्रीशीर आणि प्रशंसक परत हवा असतो. हे तुम्हाला मिस करणं नसतं तर हे फक्त तिचा इगो इंधन मिळवण्याचा प्रयत्न असतो. अनेक स्त्रिया आपल्या एक्सला फक्त कक्षेत ठेवतात. अचानक एक हाय मेसेज पाठवून त्या फक्त चेक करतात, हा अजूनही माझ्यासाठी वेडा आहे का? हे प्रेम नाही, ही सोय आणि नियंत्रण आहे. शहाणा पुरुष तोच असतो जो तिच्या परत येण्याचं मूळ कारण ओळखतो. भावनिकरित्या आंधळा होत नाही, तो तिचं म्हणणं ऐकतो.
मित्रांनो, पण आपली शक्ती पुन्हा तिच्या हातात देत नाही, कारण तिला माहीत आहे जर प्रेम असतं तर तिने हे सोडलं नसतं आणि तुम्ही पाठलाग करणं सोडल्यावरच ती परत आली नसती. शेवटी या संपूर्ण कथेचा निष्कर्ष एका वाक्यातच आहे, जो पुरुष पुढे जातो, जिंकतो, तोच तुमचा खरा विजय तिला परत मिळवण्यास नाही. तर मित्रांनो, तुमचा खरा विजय आहे तिच्या अनुपस्थितीतही तुम्ही स्वतःला काय बनवता यात. जोपर्यंत तुम्ही भूतकाळात अडकून राहाल, तिच्या सोशल मीडियावर डोकावत राहाल, तोपर्यंत तुम्ही हरलेले राहाल. पण ज्या क्षणी तुम्ही त्या दुःखाला इंधन बनवून अनुशासन, विकास कराल आणि परिवर्तन मार्गावर चालायला सुरुवात करता, तेव्हा तुम्ही जिंकता. आणि विचार करत असाल की तुम्ही तुटले असाल, पण तुम्ही जिममध्ये पसीना गाळता आणि तिला वाटतं असेल की तुम्ही रडत असाल, पण तुम्ही नवीन लोकांसोबत आपल्या करिअरच्या योजना आखत असता. मित्रांनो बघा, दोन वर्षानंतर जेव्हा ती तुम्हाला भेटेल तेव्हा ती व्यक्ती ती व्यक्ती नसता जिला तिने सोडलं होतं. तुम्ही त्या स्वतःला घडवलेला मजबूत आत्मविश्वासाची यशस्वी पुरुष असता. कदाचित तिला तुमच्याकडे बघून अफसोस वाटेल, कदाचित नाही, पण आता तुम्हाला फरकच पडत नाही. या कारण हे कारण तुम्ही निवडले नसता तर स्वतःची निवड करणारा पुरुष असता. तुम्ही जिंकता कारण तुम्ही तुमचा वेळ, तुमचं उद्दिष्ट आणि तुमचा आत्मसन्मान परत मिळवला आहे. तुम्ही जिंकता कारण तुम्ही आता प्रेमाची वाट बघत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे जगता की तुम्ही स्वतःच्याच प्रेमाच्या लायक आहात. करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नका नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त नक्की शेअर करा.